नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण कांद्याच्या प्लॉटवरती ALVIRON ORGANICS या कंपनीच्या माध्यमातून इथं आलेलो आहोत. तर आपण इथं जर्मन टेक्नॉलॉजीची पूर्ण औषध वापरण्यास दिली होती, त्याचा रिझल्ट आज या शेतकरी दादांना कशा पद्धतीनं आलेला आहे तर ते आज आपण जाणून घेणार आहोत. तर नमस्कार. नमस्कार दादा,
नमस्कार.
तुमची प्रथमतः आमच्या शेतकरी बांधवांसाठी ओळख सांगा.
माझी ओळख बाळासाहेब दत्त गाव पेनूर.
ओके, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. हा कांद्याचा जो प्लॉट आहे तो तुमचा कोणत्या व्हरायटीचा आहे दादा?
हे पोरशिंगेचं आहे.
फुरसंगीचा आहे. किती एकर आहे?
हे 1 एकर 6 गुंठा.
1 एकर. लागवड करून किती दिवस झाले तुम्हाला या प्लॉटला?
लागवड करून एक 1.25 महिना झाला.
6 महिना झाला आहे, बरोबर. जर आम्ही तुम्हाला ही जे ALVIRON ORGANICSचे हे सॉइलमेट, सुप्रिमो, कॅल्शियमो ही टेक्नॉलॉजी दिली होती, बरोबर. तर ती सॉइलमेट सोडल्यानंतर तुम्हाला काय बदल जाणवला कांद्यामध्ये?
कांद्यामध्ये पात जाडीला चांगली झाली आणि उंची वाढली, खाली कांबेत पण जाड व्हायला लागले.
ओके, मुळ्यांच्या संख्येमध्ये काय बदल जाणवला तुम्हाला?
मुळी पण भरपूर लांब वाढली.
ओके, देशमुख सर, थोडं मुळी दाखवा बरं कांद्याचे कसे.
हे अशा पद्धतीने मुळ्याचे जारव आहेत.
ओके ओके, भरपूर मुळे आहेत आणि पांढऱ्या शुभ्र मुळे आहेत, बरोबर.
असंख्य. सॉलमेटची कमाल आहे.
ओके ओके दादा, ज्यावेळेस तुम्ही सुप्रिमो आणि कॅल्शियमो याची एक फवारणी केली त्यात तुम्हाला काय बदल जाणवला?
काळोखर भरपूर वाढले ना कांदा.
ओके, वापरल्यानंतर किती दिवसात तुम्हाला बदल जाणवायला लागले?
ते 6व्या 7व्या दिवसापासून भरपूर वाढत चालू झाली, बदल लगेच.
भरपूर वाढ चालू झाली, बरोबर. एकंदरीत तुम्ही ही टेक्नॉलॉजी जी आहे ते वापरून तुम्ही समाधानी आहात का?
आहे आहे, समाधानी, काय अडचण नाही.
या व्यतिरिक्त तुम्ही अजून काय वापरले का बाहेरचं?
ह्याच्या व्यतिरिक्त दुसरं काही वापरलं नाही आतापर्यंत, काय काय नाही.
काहीच नाही. टोटली खालून वाढीसाठी खालून सोडलं, मुळ्यांसाठी सॉइलमेट दिलं, वरून काळोखी आणि पातीच्या लांबीसाठी सुप्रीम आणि कॅल्शियमची फवारणी केली, बरोबर.
हां, एक काय एकच केली ती पण.
मी आपली टेक्नॉलॉजी देऊन 10 दिवस झाले वापरून 10 दिवस.
एकच केले आत्ता. ओके, म्हणजे आता ही टेक्नॉलॉजी वापरून फक्त 10 दिवस झाले तुम्ही, बरोबर.
हां, 10 दिवस झाले.
तर 10 दिवसामध्ये तुम्हाला एवढा बदल जाणवतोय.
हो.
ओके, आपल्या महाराष्ट्रातील इतर कांदा उत्पादक शेतकरी आहेत की त्यांच्यासाठी तुमचा काय सल्ला किंवा प्रतिक्रिया म्हणून काय तुम्ही सांगा इच्छिता त्यांना?
नाही, त्या शेतकऱ्यांनी पण हीच औषध घेऊन वापरायला पाहिजे. सर्व शेतकऱ्यांनी वापरायला पाहिजे.
100%. ओके ओके,
बाकीचा कुठलाही इतर खर्च करू नये त्यांनी अजिबात.
बरोबर, कारण हे कमी खर्चामध्ये तुम्हाला आज हे झाले, रिझल्ट आहे.
कमी खर्च रिझल्ट आहे, कमी खर्चात रिझल्ट आहे.
ओके ओके दादा, तुम्ही जो तुमचा अमूल्य वेळ आमच्या कंपनीसाठी आपल्या शेतकरी बांधवांसाठी दिला त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.